नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे टप आहे, टपामध्ये आता मी निवडून घेतलेली मेथी घालणार आहे. हे बघा, असं थोडंसं आता पावसाळा असल्यामुळे चिखल माती लागणारच आहे. तर हे माती आपण धुवून काढायची आहे. स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि हे भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. ही भाजी 2 ते 3 वेळेस मी धुणार आहे. तर हे एक वेळेस झाले, आता हे असं असं करून मी 2 ते 3 वेळेस पाण्याने धुणार आहे. तर झालेली आहे आपली मेथी धुवून. आता हे मेथी आधीच मी देठ नाही घेतले, शेंडे बारीकच कवळे असल्यामुळं थोडं थोडंच घेतलेलं आहे, तरी पण मी हे बारीक चिरणार आहे. बारीक हे चिरून घ्यायची आहे मेथी आणि ते एक टप घेऊन टपामध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. तर थोडासा ठेसा घातलेला आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हिरव्या मिरचीचा ठेसा, चवीपुरते मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, अद्रक आणि लसूण आणि तीळ, आणखीन थोडंसं चमचाभर ओवा हातावर रगडलेला आहे, आणखीन ते घातलेलं आहे. कोथिंबीर मुठभर घातलेली आहे आणि हे बक्कळ जेवढी होती तेवढी ही भाजी घातलेली आहे. तर हे भाजी आता आपण सगळे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. हे थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घेतलेलं आहे. तर झालेलं आहे आपण हे पीठ मळून. थोडंसं तेल लावून झाकून ठेवायचं आहे आता हे तेल पिठाला, कारण जास्त लूज नाही कणिक मळायची. हे थोडंसं घटसरच पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मग झालेलं आहे आता आपलं हे मळून. आता ह्याला एक 5 ते 10 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. झालेलं आहे आता आपलं हे डाळ शिजलेली आहे. ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद घालून हाटून घेतलेली आहे डाळ. गरम पाणी घातलेलं आहे. गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल ओतून जिरे मोहरी टाकलेली आहे. थोडासा लसूण टाकायचा आहे. आता लसूण टाकून घेते, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे डाळीला तडका द्यायचा आहे. फोडणी घालायची आहे डाळ आपली. झालेला आहे, तोच थोडासा पाणी घातलेला आहे मी डब्यामध्ये घेऊन कुकरच्या. तर झालेली आहे ही डाळ आपली. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरतून आणि उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेलीच आहे आता. झालेलं आहे आपली डाळ. डाळ काढून ठेवायची आणि तवा ठेवायचा वरती. आता हे आपणाला पराठे बनवून घ्यायचे आहेत. तर हे कणिक छान मस्त भिजलेली आहे. आता हे तेलाचा हात लावायचा आणि कणकेला आणि कणिक मळून घ्यायची, हे उंडा करून घ्यायचा त्याचा आणि पराठे लाटायला घ्यायचेत. असं करून आपल्याला सगळे पराठे लाटून घ्यायचे आहेत. तर झालेले आहेत हे पहिला पराठा. आता आपला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला आणि हे पराठा टाकून घ्यायचा आहे. तर कारण माझ्याजवळ आता कुणी नाही मोबाईल धरायला, त्यामुळं मग मी एका हातानं मोबाईल धरते, एका हातानं पराठा तव्यावरती टाकते. थोडीशी करावं लागेल कोशिश. आलं जमलं तर मला वाटलं की येतं का नाही की, पण नाही तुटला पराठा. छान झालं. आता थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आलटून पलटून भाजून घ्यायचं आहे पराठा. तर झालेला आहे आता आपलं हे शेकून पराठा. पराठा काढून घ्यायचा आहे. मस्त झालेले आहेत पराठे. मेथीचे पराठे खायला छान लागतात. आता पावसाळा असल्यामुळं भाज्या भरपूर येतात. भरपूर भाज्या खा, पण धुवून स्वच्छ खा, कारण खूप पावसात आळ्या पडतात, किडे, परत चिखल पण असतो, त्यामुळं भाज्या स्वच्छ धुवूनच घ्यायच्या. आपला हा दुसरा पराठा पण झालेला आहे. तेल लावून शेकून काढला. आता हे परत पराठा बनवते. पटापट होतेत पराठे. झालेलं आहे आपलं हे पराठा. हा पण तर तव्यावर टाकून हा पण पराठा भाजून घ्यायचा. असं करून सगळे पराठे मी बनवून घेते. छान झालेले आहेत पराठे, मस्त. जास्त तेल पण नाही लागत, कमी प्रमाणात तेल वापरते मी. झालेलं आहे. हे पण शेकून काढून घ्यायचं आहे. दुसरा शेकायला टाकायचा आहे. झालेले आहेत आपले हे पराठे आता बनवून. तेल लावून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे खालून वरून तेल लावायचं आहे. झालेले आहेत. मिरच्या 2 ठेवलेल्या आहेत. दही, डाळ, फोडणी दिलेली डाळ आहे. तुपाची धार टाकायची वरती आणि मस्त ताव मारायचा. खूप छान लागते. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.